नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर ब्रेकिंग न्यूज ऑनलाईन, राज्यातील पेन्शन धारकांसाठी आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घ्या सविस्तर माहिती. ही ब्रेकिंग न्यूज असून BIG BREAKING NEWS पेन्शन धारकांसाठी मोठी बातमी आहे. आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट आले समोर, अपडेट जाणून घ्या सविस्तर. राज्यातील पेन्शन धारकांसाठी आताची महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घ्या सविस्तर माहिती हे या व्हिडिओचे शीर्षक असून स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. महाराष्ट्र राज्यातील पेन्शन धारकांसाठी मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज मध्ये कोणती माहिती दिली आहे, पेन्शन धारकांसाठी काय इशारा दिला आहे, आताच्या घडीची काय महत्वाची पेन्शन संदर्भात बातमी आहे, बातमीत काय दिले अपडेट, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे पुढील प्रमाणे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. राज्यातील पेन्शन धारकांसाठी आताची महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घ्या सविस्तर. राज्यातील पेन्शन धारकांसाठी राज्य शासनाकडून सावधगिरीचा आवाहन करण्यात आले आहे, कारण सध्याच्या डिजिटल युगामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक होत आहे. लेखा कार्यालय मुंबई तसेच सर्व कोषागार कार्यालय मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या पत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र राज्य कोषागार कार्यालयामार्फत फोन भ्रमणध्वनीद्वारे निवृत्ती वेतन धारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना पेन्शन बंद करणे, सुरू करणे, तसेच पेन्शन फरक अदा करणे, पेन्शन संदर्भातील माहिती गोळा करणे हे कार्य सुरू आहे. तसेच अतिरिक्त पेन्शन रक्कम वसूल करणे, वाढीव पेन्शन लागू करणे या संदर्भात भ्रमणध्वनीद्वारे म्हणजेच मोबाईलद्वारे कळवण्यात येते अथवा कोणत्याही कर्मचाऱ्यास पेन्शन धारकांच्या घरी पाठवण्यात येत नाही.
आणि याची गांभीर्याने नोंद घेण्याची पेन्शन धारकांना आवाहन केले आहे. जर कोषागार कार्यालयाकडून माहिती पेन्शन धारकांना द्यावयाची असल्यास रीतसर संबंधित निवृत्ती वेतनधारकासह पत्रव्यवहार करण्यात येत असतो. यामुळे कोणत्याही फसव्या कॉल्सला अथवा फसव्या व्यक्तीपासून सावध राहणे. त्याचबरोबर सध्या सोशल मीडियावर ऑनलाईन स्वरूपात गुगल पे, फोन पे द्वारे रकमा भरणे अथवा ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याच्या कोणत्याही संदेशाला बळी पडू नका असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच सध्या सोशल मीडियावर निवृत्ती निवृत्ती वेतन बंद होऊ नये याकरता लिंक दिली जाते आणि अशा प्रकारची लिंक भरू नयेत असेही आवाहन करण्यात येत आहे. अशा प्रकारचे फसवे कॉल अथवा संदेश आपल्या घरी कोणी व्यक्ती कोषागारातून आला आहे असा दावा करीत असल्यास तत्काळ आपल्या संबंधित कोषागाराशी संपर्क साधावा आणि या सावधगिरीपासून सावध राहा. शासनाकडून आलेली माहिती ही स्वतः पत्रद्वारे आपणास कळवण्यात येते. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.